आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आता उद्या दसरा आहे आणि दसरा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे आपल्याला या दसऱ्या दिवशी काही गोष्टी, काही कामं आवर्जून करायची आहेत आणि जर घरातील महिलांनी या गोष्टी आपल्या घरासाठी केल्या तर नक्कीच यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव नांदते. कारण बघा, घरची जी लक्ष्मी असते ती घराची जी मुख्य स्त्री असते ती असते. त्यामुळे लक्ष्मीसाठी लक्ष्मीने केलेले उपाय हे खूप जास्त प्रभावी ठरतात. त्यामुळे बघा, महिलांनी आवर्जून ही कामे उद्या करा. महिलांना शक्य नसेल तर घरातील इतर व्यक्तींनी आपल्या घरासाठी केली तरी चालतील. आणि त्याचबरोबर एक वस्तू, एक खूप सुंदर छोटीशी वस्तू आपल्याला घरामध्ये आणायची आहे आणि ती वस्तू आणल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट तर येतेच. आणि ती जी वस्तू आणायची आहे आपल्याला तर ती कुठे आपल्या घरामध्ये ठेवायची आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आवर्जून ही वस्तू न विसरता सर्वांनी आणा. आणि जरी ही वस्तू तुमच्या घरामध्ये असेल तरी देखील ती आपल्याला अशा विशिष्ट ठिकाणी ठेवायची आहे ज्यामुळे नक्कीच आपल्याला त्याचा लाभ होईल आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट नांदण्यास मदत होईल. तर बघा, सगळ्यात आधी उद्या दसरा असल्यामुळे दसऱ्याला म्हणजे घट जे हलवलेले असतात त्यानंतर आपण देवपूजा करत असतो. त्यामुळे जे देव आहेत आपले तर त्यांना दही आणि हळदीने आपल्याला ते देव जे आहेत ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. पंचामृताने त्यांना स्नान घालायचे आहे. त्याचबरोबर दुधाने, पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर व्यवस्थित देवांची स्वच्छता करून आपल्याला ते देव जे आहेत ते देवघरामध्ये त्यांची देव देवपूजा करायची आहे. मंत्र स्तोत्र आपल्याला बोलायचे आहेत. आणि जे वस्त्र आपण देवघरामध्ये अंथरतो तर ते वस्त्र जुने न वापरता नवीन वस्त्र वापरायचे आहे. नवीन कोरे, नवीन असे वस्त्र आणून ते तुम्ही देवघरामध्ये अंथरायचे आहे आणि त्या नवीन वस्त्रांवरती अशा प्रकारे देवाची देवांची आपल्याला चांगली स्वच्छता करून दह्यामध्ये हळद कापूर मिक्स करून त्याने हे देव जे आहे स्वच्छ करून घ्या आणि अभिषेक वगैरे करून आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. घट हलवल्यानंतर मात्र आपल्याला देवपूजा करायची आहे. घट असतील तर, घट नसतील तर तुम्ही नेहमीप्रमाणे देवपूजा हे करू शकता. पानांवर देव ठेवलेले असतील तर आधीची पानं काढायची आणि ते पानं विसर्जित करायची आहे आणि नेहमीप्रमाणे देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे ज्या देवींच्या मूर्ती आहेत जसं की लक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता किंवा तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती असेल तर त्यांचं म्हणजे जे कपाळ आहे त्यांना आधी तुम्ही त्यांचं मळवट भरून घ्यायचं आहे. म्हणजे हळदीने मळवट भरा आणि नंतर एक छोटासा असा कुंकवाचा टिळा त्यांना लावा. बघा, आपल्याला स्वतःला खूप छान प्रसन्न वाटतं कारण दसऱ्याचा अतिशय शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे अशा प्रकारे जेवढ्या काही देवींच्या मूर्ती आहेत त्यांना अशा प्रकारे हळदीने, चंदनाने मळवट भरून घ्या आणि कुंकवाचा टिळा त्यांना लावायचा आहे.
त्याचबरोबर बघा आपल्याला हळदीचे उपाय आवर्जून उद्या दसऱ्याच्या दिवशी करायचे आहेत. हळद जी आहे तर गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करते. हळदीचे उपाय जर आपण अशा शुभ मुहूर्तांना केले तर आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि आर्थिक गोष्टींमध्ये ज्या काही आपल्याला अडचणी येत आहेत त्या देखील दूर होतात. त्यामुळे बघा आपल्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाका, तुम्ही गोमूत्र टाका आणि अशा पाण्यानेच दसऱ्याला उद्या आपल्या घराची संपूर्ण फरशी पुसून घ्यायची आहे. आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, उंबरठ्याचं छान पूजन करा, धूपदीप दाखवून पूजन करा आणि अशा प्रकारे आपल्याला हळदीचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपण तुळशीसमोर उद्या सकाळ संध्याकाळ दिवा हा प्रज्वलित करायचाच आहे. तुपाचा करा किंवा तेलाचा करा, पण दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर गाय वासराची रांगोळी काढायला उद्या विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्हाला जी काही लक्ष्मीची शुभचिन्ह येतात, जसं की लक्ष्मीची पावले म्हणा किंवा मग कमळ म्हणा, तरही तुम्ही अवश्य रांगोळी काढायची आहे. हळदीचा वापर आपल्या देवघरातील दिव्यामध्ये पण चिमूटभर हळद तुम्ही टाकायची आहे. आणि आरती करत असताना देवांचे कापूर जाळताना त्यामध्ये लवंग टाकायला विसरू नका, कारण जेव्हा आपण कापुरामध्ये लवंग जाळतो तेव्हा घरामधील नकारात्मक ऊर्जा ज्या असतात त्या दूर होतात आणि घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरण्यास मदत होते. तर आपल्याला उद्या बघा दसऱ्या दिवशी घराला आपल्या आंब्याच्या पानांचं, झेंडूच्या फुलांचं तोरण लावायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण लावताना आंब्याच्या पानांवर तुम्ही श्रीम हा माता लक्ष्मीचा बीजमंत्र लिहा. पाच पानांचं, सात पा पानांचं, जेवढ्या पानांचं तुम्ही तोरण करणार असाल त्यावरती हळदीने श्रीम असा बीजमंत्र लिहा. नक्कीच त्याचा खूप छान फायदा तुम्हाला होईल, कारण आपल्या मुख्य दरवाजाला आपण असं श्रीम लिहिलेलं जेव्हा आंब्याचं पानांचं तोरण लावतो, त्यामध्ये फुलं पण चालली, तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा स प्रवाहित होते, जास्त प्रमाणामध्ये वाढते. आणि श्री महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे, त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी खेचली जाते. त्याचबरोबर बघा आपल्याला आपल्या उंबरठ्यावर आणि मुख्य दरवाजावरती हळदीने स्वस्तिक काढायचे. हळद ओली करून घ्या किंवा फक्त कोरड्या हळदीने फक्त स्वस्तिक काढा, चार बिंदू द्या आणि बाजूला स्वस्तिकाच्या उभ्या दोन रेषा काढायला विसरू नका. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचबरोबर उद्या संध्याकाळच्या वेळेला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक तुपाचा दिवा लावायला विसरू नका. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. आणि उद्या दसरा आहे, त्यामुळे या मुहूर्तावर आपल्याला मुख्य दाराच्या बाहेर आपल्याला एक दिवा आवर्जून संध्याकाळी सहा नंतर लावायचा आहे.
ही खूप साधी सोपी पण प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर गाईला उद्या तुम्ही पुरणपोळी खाऊ घाला. पुरणपोळी खाऊ घालणं शक्य नसेल तर गुळाचा खडा, चपाती, भिजवलेली चणा डाळ हे तरी खाऊ घाला. गाई तुमच्या घरापाशी येत असेल तर तिथे तुम्ही हे खाऊ घाला तिला, नसेल तर गोशाळेमध्ये जाऊन या वस्तू खाऊ घाला. गा गाईला जेव्हा आपण अशा वस्तू खाऊ घालतो, गूळ त्याचबरोबर चण्याची डाळ आणि चपाती, तेव्हा आपल्या मार्गामध्ये येणारे अनेक अडथळे दूर होतात. आपलं जे नशीब म्हणजे नशिबाचे दरवाजे जे बंद झालेले असतात ते खुले होतात. त्यामुळे बघा, हा उपाय तर ऐकायला सोपा वाटतोय पण ते तेवढाच तो प्रभावी आहे. त्यामुळे अशा शुभ मुहूर्तांवरती त्याचबरोबर गुरुवारी देखील तुम्ही असं गाईला हा पदार्थ खाऊ घाला. बघा, काही दिवसांमध्येच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप चांगला बदल घडताना दिसून येईल. तर आता बघूया दसऱ्या दिवशी आपल्याला कुठली एक वस्तू घ्यायची आहे. लक्षात घ्या, दसऱ्या दिवशी सोनं चांदी खरेदी करतात. सोनं चांदी खरेदी करायला खूप जास्त महत्त्व आहे. आणि तुम्हाला मी सांगते, यापेक्षाही मौल्यवान एक वस्तू आपल्याला आणायची आहे, ती म्हणजे गाय वासराची एक मूर्ती. शक्य असेल तर अवश्य तुम्ही पितळेची किंवा चांदीची गाय वासराची मूर्ती घ्या. चांदीची घेणं शक्य नसेल, पितळाची तरी गाय वासराची मूर्ती आणा किंवा मातीची तरी तुम्ही अशी गाय वासराची मूर्ती आणा. आणि ही मूर्ती जी आहे पितळाची, ती आणल्यानंतर आपल्याला ती छान तिचं पूजन करायचं आहे देवघरामध्ये. आधी स्वच्छ करून घ्या ती, हळद कुंकू तिला वाहा आणि ही जी मूर्ती आहे ती आवर्जून आपल्या तुळशीमध्ये ठेवायला सुरुवात करा. तुळशीमध्ये ठेवल्यानंतर तुम्ही तिथे एखादं पिवळं फूल ठेवा, त्याचबरोबर हळद कुंकू गाय वासराला अर्पण करायचं, तुळशीला अर्पण करायचं, दिवा लावायचा तिथे. उद्या तर दिवा आपल्याला लावायचाच आहे सकाळ संध्याकाळ, धूप दीप ओवाळायचा. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही गाय वासरू तुमच्या तुळशीत ठेवायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला हळूहळू जाणवेल की तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येत आहे. त्याचबरोबर धनाचा ओघ किंवा धनवृद्धी जी आहे ती होत आहे. खूप चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी घडू लागतील तुमच्या आयुष्यामध्ये. घरातलं जे काही भांडण कटकटी आहे ते दूर होताना दिसेल. तुम्ही करून बघा हा उपाय. समजा एक गाय वासराची छोटी पितळी मूर्ती आणा तुम्ही किंवा चांदीची आणा, पितळाची आणली तरी चालेल आणि ती तुम्हाला तुमच्या तुळशीमध्ये ठेवायची आहे. याने खूप छान बदल आपल्या घरामध्ये घडून येतात. रोज ती मूर्ती तिथेच राहू द्यायची आहे. रोज जेव्हा आपण तुळशीला पाणी घालतो तेव्हा ते गाय वासरावरती पण पाणी आपल्याला थोडंसं सोडायचं आहे आणि हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. रोज ही सेवा केल्याने बघा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा भरपूर प्रमाणात वाढते.
तर आवर्जून ही वस्तू तुम्ही आणा. दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच साडेतीन मुहूर्त जे असतात, शुभ मुहूर्त असतात, त्या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे सोनं जरी नाही जमलं तर एखादी चांदीची वस्तू तरी तुम्ही खरेदी करा, कारण आपण या दिवशी जी गोष्ट सा सोन्याची चांदीची घेतो त्यामध्ये वाढ होत जाते, त्याचा सं संचय आपल्याकडे वाढत जातो. त्यामुळे बघा, शक्य असेल तर आवर्जून तुम्ही सोनं चांदी देखील करू शकता, पण गाय वासराची मूर्ती तुम्ही आणायला विसरू नका. आणि आवर्जून ती असेल तर तुम्ही तुळशीजवळ ठेवा. मोठी मूर्ती असेल, जागा असेल तर तिथे तुम्ही मोठी मूर्ती जर आणलेली असेल तर तिथे ठेवू शकता तुळशीजवळ. छोटी पितळेची आणलेली आहे तर तुम्ही ती तुळशीमध्ये ठेवू शकता. आणि गाय वासराला तुळशीला पाणी अर्पण करताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून जर तुम्ही असं पाणी अर्पण केलं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जर जप केला पाणी अर्पण करताना तर बघा खूप चांगला फरक आपल्या आयुष्यामध्ये घडतो. आपल्या आयुष्यामधले अनेक प्रॉब्लेम हे सुटतात. आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या हळूहळू पूर्ण होताना आपल्याला दिसतात आणि खूप सुंदर आणि पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढते. तर अवश्य हे उपाय उद्या दसऱ्या दिवशी करा आणि सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.